साहेब यांना विनंती करतो की आपण छोटासा सत्कार स्वीकारावा. साहेब, हे वाल्मिक नगर हे 12 ते 15 घरांचं एक छोटस वाडी आहे. या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाण्याची विहीर वगैरे दिलेली आहे 10 वर्षाखाली आणि त्याच पद्धतीनं या मंदिरासाठी तुमचा सिंहाचा वाटा लाभलेला आहे साहेब. या ठिकाणी साहेबांचा सत्कार भाऊराव मारुती नरेवाड यांनी करत आहेत. व तसेच सौ वैशालीताई स्वप्नीलजी चव्हाण साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद नांदेड, ताई साहेबांना विनंती करतो की आपण या छोट्या खानी सत्कार स्वीकारावा. विठाबाई मारुती नरेवाड यांना विनंती करतो सौ वैशालीताई स्वप्नीलजी चव्हाण साहेब, जिल्हा परिषद नांदेड यांचा सत्कार करावा. हा सत्काराचा छोटेखानी कार्यक्रम चालू आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांचं, बायलेकींचं वाल्मिक नगर सुगाव बुद्रुकच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमच्या या छोट्याशा विनंतीला मान देऊन साहेबाचं या ठिकाणी ताई साहेबांचं आणि साहेबाचं आगमन झालं. यांनी छोटस आमचा सत्कार स्वीकारलेला आहे.
इकडे काकू, इकडे बघा, इकडे माझ्याकडे बघा थोडं इकडे.
हा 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 हा, शाल घाला शाल.
हे घडी करून द्या की तुम्ही घडी करून.
ते हवा हवा त्याला बंद कर चालतं.
या ठिकाणी विठाबाई मारुती नरेवाड यांनी सौ वैशालीताई स्वप्नीलजी चव्हाण साहेब, जिल्हा परिषद नांदेड यांचा सत्कार करत आहेत. दोघांनाही ताई साहेबांना आणि साहेबांना मारुती रायाचा आशीर्वाद लाभो हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. साहेब, आम्ही तुमच्या सर्व सुगाव बुजुर्ग आणि वाल्मिक नगर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत, मागे बी होतो आणि पुढेही आहोत, त्याच्यात काही शंका नाही. या ठिकाणी छोटेखानी भाऊराव मारुती नरेवाड यांना विनंती करतो, संजय सोनकांबळे सर यांचा पण सत्कार त्यांनी करावा.